आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंती साजरी होतीये आणि माझ्यासोबत बरेच मुंडे साहेबासोबत काम केलेली नेते मंडळीत, दादा साहेबासोबत बऱ्याच वेळेस काम केलं आणि आज त्यांची जयंती आहे. काय आठवणींना उजाळा देतात?
मुंडे साहेबांचं एवढं महान कार्य आहे की ते जनता कधीच विसरू शकत नाही. आज त्यांच्या जाण्यानं खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, तरी पण त्यांची प्रेरणादायी यशस्वी वाटचाल ही सर्वांसाठी चांगल्या मार्गदर्शक आहे. मुंडे साहेब जरी गेले असले तरी त्यांचे विचार आणि आशीर्वाद सर्व जनतेच्या पाठीमागे आहेत. असा नेता पुन्हा होणे नाही, एवढंच मी बोलतो, तर थांबतो.
मुंडे साहेब गेल्याच्या नंतर ताईंची देखील तुम्ही साथ सोडली नाहीये. काय प्रतिक्रिया? साहेबासोबत खूप काम केलेलं आहे तुम्ही.
आदरणीय लोकनेते, या महाराष्ट्राचं दैवत आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांना प्रथमतः मी त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. अख्खा महाराष्ट्र हा आजच्या दिनी आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांना आदरांजली वाहत आहे. खरं पाहिलं तर आत्ताच आमचे ज्येष्ठ बंधू श्रीहरी मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे एवढं मोठं नेतृत्व या भागामध्ये झालं, हे आमच्या सर्व या महाराष्ट्रातल्या जनतेची, मराठवाड्याची खरंच फार मोठी पुण्य आहे आणि त्या पुण्याच्याच जोरावर आम्ही आज या ठिकाणी उभे आहोत. खरं पाहिलं तर त्यांच्या पाठीमागं त्यांच्या दोन्ही तिन्ही कन्या आणि आमच्या वहिनी प्रज्ञा वहिनी या सर्वांनी या कार्यकर्त्यांना जे छत्रछाया दिलेली आहे, ते मी असं म्हणतो की आम्ही सूर्यचंद्र आहे तोपर्यंत आम्ही हे विसरणार नाही.
गडावर आल्याच्या नंतर साहेबांची कोणती तरी तुम्हाला आठवण जाणवली असेल, तशी एखादी आठवण आहे का?
आता या आठवणी बऱ्याच आठवल्या आहेत, पण त्याच्यामध्ये कोणती आठवण नेमकी
विशेष विशेष करता एक आठवण ती नेहमी तुम्हाला इथं गडावर आल्याच्या नंतर आठवते, अशी एखादी आठवण?
ज्यावेळेस फाटाफूट झाली त्यावेळेस गोपीनाथरावची आठवण अशी होती की जे लोक किती लोक आमच्याकडून कसे लोक येतील ह्याच्या ते करून ही एक जुनी फार त्या फाटाफुटी झाली त्यावेळेसची आठवण फार मोठी आठवण होती. त्यांच्यामुळे तर आम्ही हे सगळे ग्रुप आम्ही सगळे त्यांच्या साहेबाबरोबर राहिलो.
बरं, पहिलं तर काय साहेबासोबत तुम्ही देखील एक तरुण नेते म्हणून काम केलेलं आहे, एखादी साहेबांची आठवण वगैरे तुम्हाला?
अशा आठवणी तर खूप आहेत. साहेब लहान मोठे कधीच पाहत नव्हते. आमच्यासारख्या म्हणजे युवा अवस्था त्या मुलांनासुद्धा खांद्यावर हात ठेवून काम करण्याची सवय होती. तशा आठवणी भरपूर सांगता येतील साहेबांना. कारण मला 2008चा किस्सा आणखी आठवतो आहे, जेव्हा मी मुंबईला गेलतो आणि माझे पाकिट मारलं होतं.
तेव्हा मी पायी चलत चलत साहेबाच्या CPS उरळीला गेलतो, म्हणजे मंत्रालयापासून. आणि तेव्हा मला वाटतं 9 वाजले होते सकाळी डॉट. तर मी गेलो आणि रवी नावाचे PA होते, त्यांना भेटलो की साहेब 5 मिनिटात सेविंग करत असताना खाली आले. साहेबाला पाहिलं, लुंगीवरच आलेले होते. माझ्या डोळ्यातच पाणी आलं. असा अद्भुत आणि एवढं मोठं नेतृत्व आज होणे नाही, साहेबाची उणीव भासते. परंतु या ठिकाणी ताईसाहेबाच्या माध्यमातून, दोन्ही ताईसाहेबाच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित आणि चांगली या ठिकाणी उणीव भरून निघते.
तुम्हाला काही आठवती साहेबांची आठवण एखादी?
सांगा ना.
एखादी आठवण, छोटीशी आठवण एखादी.
आठवणी खूप आहेत. साहेबांच्या संपर्कात आल्यापासून एक मला आधार, वडीलधाऱ्यांचा कुणाचा तरी आधार वाटत गेलेला आहे. आपलंसं नेतृत्व, मी तर गावातलाच असल्यामुळे, त्यांच्या भावकीतला असल्यामुळे एक पुतण्यासारखं त्यानं माझ्यावर प्रेम केलेलं आहे. आठवणी खूप आहेत अशा सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी, म्हणजे कुठंही कधी परकं समजेल नाही. माझा पुतण्या म्हणूनच कुठेही ओळख करून द्यायचे, कुठेही सांगायचे. त्याच्या आजही त्यांच्या विचार तो आठवण आज झाले की आजही डोळ्यात अश्रू पाणी पाणी भरल्या जातात. साहेब गेल्यापासून फार पोकळी निर्माण झाली, पण पंकजाताईंच्याही त्यावेळेसपासूनही लोक पंकजाताईंच्या पाठीशी खंबीरपणानं लोक उभा आहेत. त्यांच्या मुलीमध्ये साहेबांना पाहतात अशा प्रकारे.
या ठिकाणी पाहिला गेलं तर लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंती साजरी होते. आणखीन तुम्ही देखील एक तरुण नेते नात्यानं साहेबासोबत काम केलेलं आहे, काय आठवणींना उजाळा द्याल आजच्या दिवशी?
हा जो सर्व कार्यकर्त्यांचा, सर्वसामान्यांचा जो समूह आहे, हा साहेबांनी प्रत्यक्ष एक एक कार्यकर्ता कुटुंबाचा सदस्य म्हणून जपल्यासारखा आहे. त्यामुळं ज्या वेळ बी वेळेला साहेबांचं नाव आठवतंय, विचारात येतंय, त्यावेळेला एक कुटुंबातला सदस्य कुठंतरी वडीलकीच्या भावनाने गडावर सर्वजण येत असतात. आणि आजही तीच भावना आहे की गडावर आलं की आपल्या घरी आल्यासारखं, कुठंतरी मुंडे साहेबांच्या चरणावर मस्तक ठेवून त्याच आठवणी, तेच विचार पुन्हा जागे होतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांची विविध सामाजिक उपक्रमाने परळीमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जयंती साजरी होती. मात्र गडावरून आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य दुजवडिया, गोपीनाथगड.